मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की काही आपले जे शिक्षक बांधव आहेत त्यांच्या नियुक्त्या रद्द झालेल्या आहेत आणि त्यांच्या नियुक्त्या रद्द का झाल्या आणि कोणाच्या आदेशामुळे त्यांच्या नियुक्त्या रद्द झालेल्या आहेत याविषयी आपल्याला सविस्तर जाणून घ्यायचं आहे. बघा मित्र, तुम्हाला माहित आहे की 2017 पासून शिक्षक जे काही खाजगी शैक्षणिक संस्था आहेत यामधील शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे आणि शासनाने वेळोवेळी काही GR काढले आणि त्या GR नुसार खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थांना पवित्र पोर्टल मार्फतच शिक्षक भरती करण्याची सक्ती करण्यात आलेली आहे. परंतु तरीही काही जिल्ह्यातील शिक्षण संस्था यांनी काही कारण सांगून स्वतःच्या अधिकाराचा वापर करून शिक्षक भरती केलेली आहे आणि अशा शिक्षकांची भरती केल्यानंतर त्यांच्या मान्यतेचा प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे आणि हा जो प्रस्ताव आहे हा प्रस्ताव त्या संबंधित जिल्ह्यांच्या शिक्षणाधिकारी यांच्याकडे मान्यतेसाठी पाठवण्यात आलेला आहे. मित्रो, ह्या शिक्षण संस्था कुठल्या आहेत, कुठले शिक्षक आहेत, कोणत्या जिल्ह्यामधले आहेत हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हा सांगण्याचा उद्देश एकच आहे की तुम्ही अशी चूक करू नका, कारण काही जिल्ह्यामधील शिक्षण संस्था जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्ही अशा अशा प्रकारच्या नियुक्त्या करतो असं सांगतात आणि आपण त्याला बळी पडतो आणि त्यामुळे आपलं नुकसान होते. तशातलाच मित्र हा प्रकार आहे. बघा, सुधागड नावाची एक शैक्षणिक संस्था आहे. या शैक्षणिक संस्थेने 2017 पासून एकही जागा पवित्र पोर्टलच्या मार्फत भरलेली नाही. त्यांनी 2022 ला या सुधागड नावाच्या शैक्षणिक संस्थेने 2022 ला काही शिक्षकांची भरती केली आणि ती पवित्र पोर्टल मार्फत केलेली नाही, ती त्यांनी त्यांच्या संस्थेच्या अधिकाराअंतर्गत केली. 2017ची जे अगोदरचे जे अधिकार होते त्या अधिकाराचा वापर करून त्यांनी ती भरती केलेली आहे. आणि भरती केल्यानंतर अप्रुव्हलसाठी प्रस्ताव माननीय शिक्षणाधिकारी यांच्याकडे पाठवलेला आहे आणि त्यांनी तो नाकारला. आणि तो प्रस्ताव नाकारल्यानंतर ही जी सुधागड नावाची शिक्षण संस्था आहे आणि यासोबतच काही रायगड जिल्ह्यातले आपले शिक्षक बांधव आहेत, जे शिक्षक उमेदवार आहेत, त्यांची नियुक्ती पवित्र पोर्टलचा वापर न करता करण्यात आलेली आहे. असे शिक्षक बांधव सुद्धा माननीय उच्च न्यायालयामध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं की पवित्र पोर्टलनं आम्हाला युजर नेम आणि लॉगिन ID उपलब्ध करून दिलेला नाही, पवित्र पोर्टल व्यवस्थित काम करत नाही, त्यामुळे आम्ही आमच्या अधिकाराचा वापर करून शिक्षक भरती केलेली आहे आणि या शिक्षक भरतीला मान्य शिक्षणाधिकारी मान्यता देत नाहीत, कारण शिक्षणाधिकाऱ्याची मान्यता आवश्यक आहे. जोपर्यंत शिक्षणाधिकाऱ्यांची मान्यता मिळत नाही तोपर्यंत त्यांचं पेमेंट चालू होत नाही, त्या नियुक्तीला काहीच अर्थ नाही. म्हणून यांनी यांची बाजू कोर्टामध्ये मांडली आणि कोर्टामध्ये मांडल्यानंतर यांची बाजू म्हणजे या खाजगी शैक्षणिक संस्थेची आणि शिक्षण विभागाची, महाराष्ट्र शासनाचा जो शिक्षण विभाग आहे त्यांची बाजू ऐकून घेतली आणि महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 2017 पासून आम्ही खाजगी शैक्षणिक संस्थेमधली जी शिक्षक भरती करायची आहे त्यासाठी पवित्र पोर्टल आणलेलं आहे आणि यांनी या पवित्र पोर्टल मार्फतच शिक्षक भरती करायला पाहिजे, परंतु यांनी जाणून बुजून पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती केली नाही आणि स्वतः शिक्षकाची नेमणूक केलेली आहे. आणि अशा स्वतः शिक्षकाची नेमणूक केलेल्या संस्थांमधील जे शिक्षक आहेत त्यांना मान्यता देता येत नाही. आणि त्यांनीच माननीय उच्च न्यायालयाने शिक्षण संस्थेची सुद्धा बाजू ऐकून घेतली आणि शेवटी त्यांनी हा निर्णय दिला की आम्ही पवित्र पोर्टलचं खच्चीकरण करणार नाही, तुम्हाला जी काही शिक्षक भरती करायची आहे ते पवित्र पोर्टलच्या मार्फतच करावी लागणार आहे. त्यामुळे आम्ही त्या संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांना असा आदेश सुद्धा देऊ शकत नाही की या शिक्षकांच्या पदाला मान्यता द्या म्हणून. त्यामुळे मित्रो काय झालं की हे जे शिक्षक आहेत रायगड जिल्ह्यातले आणि सुधागड शिक्षण संस्थेमधले, यांना कोर्टामध्ये हे हरलेले आहेत आणि कोर्टामध्ये हरल्यामुळे यांची जी नियुक्ती झालेली आहे त्या नियुक्तीला काहीच अर्थ राहिलेला नाही, त्यामुळे यांची मान्यताच रद्द झालेली आहे. आणि त्या शैक्षणिक संस्थेला माननीय उच्च न्यायालयाने असा आदेश दिला आहे की तुम्हाला जर आता शिक्षक भरती करायची असेल तर तुम्ही पवित्र पोर्टलवर जा, तिथं तुमचा User name, log in ID तयार करा. तयार करून त्यावर तुम्ही तुमच्या संस्थेची जाहिरात अपलोड करा आणि त्यानंतरच तुम्हाला तुमच्या संस्थेमध्ये शिक्षक भरती करता येईल, असे स्पष्ट निर्देश माननीय उच्च न्यायालयाने या सुधागड शैक्षणिक संस्थेला दिलेले आहेत. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की असं जर तुम्हाला कोणी प्रलोभन देत असेल की आम्ही आमच्या अधिकाराचा वापर करून आमच्या संस्थेमध्ये आम्ही नियुक्ती करतो, तर अशी नियुक्ती आपण स्वीकारू नका. आपल्याला जी नियुक्ती घ्यायची आहे ती पवित्र पोर्टल मार्फतच घ्यायची आहे आणि यापुढील भरती सुद्धा ही पवित्र पोर्टल मार्फतच होणार आहे. म्हणून आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांची फसवणूक होऊ नये त्यासाठीच हा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर याला तुम्ही जरूर लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आणि आजच्या आपल्या या चर्चेला आता इथे मी पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.